संडेला बघा किती गर्दी असते. आज संडे. अरे बाप, पाण्याला फोर्स आहे, बेकार फोर्स आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या एपिसोडमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर सध्या पावसाचा मोसम चालू आहे आणि आमचा प्लॅन होता की कुठेतरी फिरायला जायचं, पण अनिकेतचं यावेळेस जमलं नाही, तर मी एकटाच जात आहे ट्रेकला. तर यावेळेस मी Sahyadri Vacations सोबत ट्रेक करतोय. तर ते 10:30 वाजले. तर ट्रेक आम्ही उद्या स्टार्ट करणार सकाळी 6 वाजतापासून 6. तर नक्की बघा व्हिडिओ, खूप सुंदर आहे Andharban, तुम्हाला पण आवडेल. तर चला मग आता निघूया. तर मित्रांनो, आम्ही भूमकर चौकात पोचलो. तर आमचं अजून आमचं पिकअप इथून आहे, पण अजून ते Sahyadri Vacations गाडी आली नाही ती. तर आमची गाडी आली आहे. तर चला शिवम सर, चल मग अंकुश, बाय बाय, भेटू रविवारी. अरे बा, अरे वेंकी सर, बहुत खुशी हुई.
Meet after 3 years.
3 years. चलो, फुल फुल भरले.
चला सेटल व्हा सगळ्यांनी.
तर व्यंकटेश सरांना मी 3 वर्षानंतर भेटत ना व्यंकटेश सर. आम्ही 3 वर्षापूर्वी अडराईचा फर्स्ट ट्रेक केला होता.
30 जुलै 2021 का 22 मध्ये आम्ही अडराई गेलो.
हां, तर त्याच्यानंतर माझा आता सेकंड टाईम आहे Sahyadri Vacations सोबत. तर पहिल्याच ट्रेकमध्ये माझे चांगले मित्र बनले होते व्यंकटेश. तर खूप छान स्वभाव आहे, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहिले होते.
कारण सरांचा स्वभाव इतका उत्तम आहे की आम्हाला योगायोगाने अख्ख्या 20 जणांची फोटोग्राफी करणारे एकमेव किरण सर भेटलेले.
<laughs>
कोणालाच नाही म्हटले नाही ते, सगळ्यांचे फोटो पार म्हणजे zoom in zoom out slomo सगळं करत आले.
तर आज ऑर्गनायझर टीममध्ये तुमचं नाव शिवम आणि साईराज, आणि साईराज हे तिघं जण आहेत ना, तिघं जण, अजून 4 जण आहेत म्हणजे.
जान्हवी मंगल मूर्ती जय भवानी जय शिवाजी हर हर.
जय भवानी.
Remix by DJ Dhana.
Guys, good morning.
Good morning मित्रांनो, जस्ट उठलो आम्ही, 5 वाजले. जे उठलो, गाडीतच झोपलो थोडा वेळ, 1-1.5 घंटा, आणि आता फ्रेश होतो आणि मग 6-7 वाजता चालू करू आम्ही Andharban ट्रॅकसाठी. तर बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे अंधारबनमध्ये.
पाऊस.
आणि पाऊस एकदम भयंकर चालू आहे, म्हणजे आल्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, भयानक.
2 तास तर कंटिन्यू पाऊस चालू होता.
हां, ते मित्रांनो नाश्त्याला पोहे होते आणि चहा होता. तर आम्ही आता गुटका विलेज जे आहे तिथं त्या बेस पॉईंटवर आलो आहे. इथून ट्रेक चालू करायचा आहे.
Dense forest, dark forest. Here you will come in this monsoon, you won't get a single ray light of a sun. That's why Andharban, dense forest. We are doing the third route. From the Pimpri we are coming to the Gutka by bus, and from Gutka we are starting reverse to the Pimpri village.
तर चला स्टार्ट आमचा ट्रेक आता फायनली. 8, 7:30 वाजले. आतापर्यंत शूज कोरडे होते, आता ओले होतील. थंड पाणी एकदम. अरे बाप, रात्रभर पाऊस चालू होता इकडच्या ताम्हिणी घाटात, त्यामुळे हे खतरनाक पाणी आलंय waterfall.
Night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop.
आज संडे, तर विकेंडला तुम्ही म्हणजे फोटो पण नाही काढू शकत तिथं आता, एवढी गर्दी झाली. आजची गाईड आहे, तुमचं नाव काका?
नथुमोनी हाय हाय.
नंतर मोने. ते का आपला हा ट्रॅक किती 4 घंटेचा आहे टोटल आहे ना? जर नॉर्मल स्पीड नाही गेलो तर?
आम्ही 3 तासातच जातो, पण आपल्याला 4 ते 5 तास लागतात.
हां, ह्या मॅडम पण ऑर्गनायझिंग टीममध्ये आहेत, जान्हवी.
जान्हवी. माझं नाव जान्हवी जाधव आहे.
तर तुमचा किती ट्रेक आहे हा अंधारबनचा?
अंधारबनचा सर हा माझा तिसरा असेल.
अच्छा, तर माझं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे मी बरेच दिवस जंगल ट्रेक केलाच नाही. आता हा Andharban गुटके विलेजवरून आता आपण पिंपरी विलेजात आलो, ठीक आहे.
आणि या गावाचं नाव गुटखा का पडलं?
आणि हां,
कारण इथे आधी फॅक्टरी होती गुटखा बनवण्याची.
गुटकेजी. अच्छा, आपण रायगड साईडला आहे ना आता सध्या?
कुठला? हो, रायगड साईडला.
रायगड साईडला आहे, रायगड मिड बॅचला.
आपण ताम्हिणीच्या मिड पॅचला आहोत. इथून
इथे एंट्री फी पण आहे, फॉरेस्टची एंट्री फी. दादा, किती entry fee? Who are we?
माझ्या.
आता आम्ही डेन्स फॉरेस्ट मध्ये पोचलो. आता थोडं घनदाट जंगल आहे इकडं, म्हणून त्याला ते Andharban म्हणतात. एवढा पाऊस झालाय की पाणीच पाणी जिकडे तिकडे.
देवी नवसाला पावली र,
देवी नवसाला पावली र,
रामाचं राज आलं र,
रामाचं राज्य आलं र,
रावणाची मस्ती जिरली र,
रावणाची मस्ती जिरली र.
शिवबाचं राज आलं र, देशासाठी जगायचं र.
जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की हर हर.
क्रॉस करून जायचं.
हो, बघा, काकांचं वय 67 वर्ष आहे, तरी एकदम जोशाने हाईक करत आहे. तर पावसाळ्यात ट्रेक करण्याचा फायदा आहे की तुम्ही थकत नाही, तुमचा घाम पण कमी जातो का हो? म्हणजे पावसात खूप प्रसन्न वाटते. पण आता आपली झोप पण कमी झाली आहे, पण तरी असं वाटतंय की एकदम फ्रेश आहे. नाही, हा रस्ता नाही ऍक्च्युली, ते वॉटरफॉल बघायला चालले. रस्ता आमचा हा आहे जो जायला आता कुंडलिका व्हॅलीच्या इकडे. पाणी बघा कुठून येत आहे, तिथून वरतून खाली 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 असं, मग इकडे असे वॉटरफॉल बघा किती तिकडं.
2 घंटे 2.5 घंटे झाले आम्ही चालत आहे, थकलो होतो. आता ब्रेक टाइम आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर. दोन वाट्या फुटल्या, एक जाते इकडे हिरडीला आणि एक जाते पिंपरीला. तर आम्हाला इकडे जायचं आहे. आता थोडी गरमी व्हायला लागली आहे. आता जास्त घनदाट आला ना जंगल, हवा काहीच नाही, पाऊस पण नाही, बरेच वेळ झाले. आमचे पाय 4 घंटे झाले नुसते पाण्यातच आहे. आता शूज काढल्यावर समजतील कसे झाले पाय. दिवसात एवढा अंधार आहे इथे, रात्री काय स्थिती असेल संध्याकाळी खतरनाक. काही काही पायवाटा समजत नाही म्हणा. इकडे गाईड आवश्यकच आहे, विदाऊट गाईड येऊ नका. 13 किलोमीटरचा ट्रॅक आहे टोटल. ट्रॅक इझी आहे पण वेळ खूप लागतो, टाईम कन्झ्युमिंग आहे. लोकल माणसाला 3 घंटे लागतात, आपल्यासारख्या माणसाला 5 घंटे.
राईट में रहो, राईट में रहो.
आपका लोकेशन कौन सा है एंड? गुटका भीरा है.
आम्ही भिराल जाणार. हो.
अच्छा, चलो चलो.
दादा, ऊपर देख कैसे
आपका कितना किलोमीटर का है टोटल? कितने किलोमीटर का है?
16.
16. ज़्यादा है फिर.
अभी 5 ज्यादा है?
हमारा 13 है, 3 किलोमीटर ज़्यादा है आपका.
हमारा 5 हुआ है अभी.
5 हुआ है.
शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज की जय. कुठून?
मी पुण्यावरून. तुम्ही कुठे?
मुंबई. हे सगळे पुणे, मी मुंबई.
अच्छा, बाय. बरंच आम्ही चढाई केली, आता खाली उतरत आहे. मी शूज पण काढले, सँडल घातली, पाय खूप हे करत होते.
मी एकटा पुढं आलो, इकडे पण कोणी नाही, इकडे पण कोणी नाही. अशा वेळेस तुमची मग घाबरणार तुम्ही, त्यामुळे जास्त पुढे जायचं नाही, आपल्या गाईडसोबतच जायचं. फॉगी फॉग आहे. Birds of Sudhagad wildlife sanctuary.
Sudhagad आहे, सुधागड.
तुम्हाला मी मग दाखवत होतो, दिसला नाही ना?
हा इकडे तेल बायला.
तो उभा गड आहे तो.
हा तेल बायला म्हणजे
उभा, हा.
अच्छा, सुधागड इकडे आहे का?
आता आपण तिकडून एंट्री करतो ना गुटक्या मार्गी.
हां हां, अच्छा अच्छा.
अच्छा, म्हणजे तो मोठा डोंगर ते आहे का?
हा तोच तोच.
तेच आहे का?
कुंडलिका व्हॅलीला आलो आम्ही, पण आता फॉगमुळे दिसणार पण नाही ते. नाही तर पब्लिक जनता बघा, जनता केवढी आहे. लोक वाट पाहत आहे कधी फॉग जाईल. थोडी थोडी व्हॅली दिसली आता, दिसते बघा थोडं. आता परत फॉग येत आहे हळूहळू. कुंडलिका व्हॅली. खूप पाऊस चालू आहे.
बॅनर घे, बॅनर घे, साई साई बॅनर.
मी आहे ना वॉटरफॉलच्या त्या ओढ्यामध्ये.
अरे बाप, पाण्याला लय फोर्स आहे, बेकार फोर्स आहे.
हा, चला चला.
पाण्याचा प्रवाह जास्त असल्यास पुढे जाण्यास सक्त मनाई आहे. तिथं पाय ठेवला की सरकतो. आणि पाऊस पण जोरदार चालू होता. मी मोबाईल बाहेरच नाही काढला, तर माझ्या मोबाईलला कव्हर पण नाही सध्या, ते पहिलेचं कव्हर खराब झालं. हे बघा, हा बघा किती मोठा आहे. आम्ही 8 वाजेपासून चालतोय चालतोय चालतोय, 2 वाजले, 6 घंटे झाले. 6 घंटेपासून चालतोय आम्ही. इथं बसण्याचं डेंजर आहे. जोरात पाणी कधी आलं ना हे वाहून जाऊ शकतात. असं लोणावळा असंच झालं होतं.
अजून एक पूल आला, दुसरा पूल आहे हा. पोचलो आम्ही Andharban ट्रेक. हा स्टार्टिंग पॉईंट आहे, पण आम्ही उलट्या दिशेने आलो आणि इथं स्टार्टिंग पॉईंटला पोचलो होता. झाला आमचा ट्रेक संपला. थोडं पुढे जाऊन आमचं हॉटेल आहे, मग आम्ही फ्रेश होणार, जेवण करणार आणि मग पुण्याला निघणार. सगळे डान्स करत आहे जिंगाटवर. <laughs> मित्रांनो, फायनली आम्ही पोचलो. आता किती वाजले? 1:45, 2:30 वाजले. तर आम्हाला जवळपास 6 घंटे लागले पूर्ण ट्रेक करायला, 6 घंटे. ते म्हणतात 13 किलोमीटर आहे, पण ॲक्च्युली 13 किलोमीटर नाही आहे, ते जरा जास्तच आहे, 15-16 किलोमीटर आहे असेल. कारण की व्यंकटेश पण सांगत होता 15-16 किलोमीटर आहे माहिती. आता आम्ही ड्रेस वगैरे पण चेंज केले, खूप ओला झालं होतं, सगळं सामान ओलं झालं होतं. रेनकोट असून सुद्धा पाऊसच तेवढा होता. आता जेवण करतो. जेवणासाठी काय काय याच्यात, माझं नॉनव्हेज आहे, हे व्हेज आहे, ते बाकीचे ग्रुप्स आहेत. मित्रांनो, या जेवायला मग आता खूप भूक लागली, जेवण करतो. आमचे ड्रायव्हर साहेब आहेत. चिकन आहे नॉनव्हेजमध्ये इथे, चिकन आणि तांदूळाची भाकरी. तर चला मग जेवण करतो मग. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला Andharban jungle trek? आम्ही तर खूप एन्जॉय केलं, जबरदस्त होता, जबरदस्त क्लायमेट होता, कंटिन्यू पाऊस चालू होता आणि खूप मज्जा आली, सगळ्यांनी मज्जा केली. तर हा व्हिडिओ तर संपवतो, भेटूया नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय शिवराय.